Hare Krishna, Radhe Radhe, good morning. कसे आहात सर्वे? I hope सर्वे आनंदित असेल. सो आम्हाला जर्नी आहे ट्रेनची ती 24 तासची होती. आम्ही रात्री 10:30ला पोचलो तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पहाटे आम्ही घरी पोचलो आमच्या. सो जर्नी ड्युरेशन खूप लाँग होता, त्यामुळे मी व्लॉग वगैरे काही शूट नाही केला होता त्यावेळेसचा ट्रेनमधला. घरी आल्या आल्या आम्ही सामान वगैरे ठेवलं आणि तसंच झोपलो आम्ही. तर पहाटे आम्ही 8 वाजता वगैरे उठलो. त्यानंतर घरातली अवस्था बघा, बाल्कनीमध्ये एवढी धूळ जमली होती. खूप 15 दिवसांची ही धूळ आहे. सो साफसफाई करायला, सर्व धूळ काढायला आता वेळ लागणार आहे. आणि इकडे बघा किचनमध्ये पण किती धूळ जमली आहे. जेव्हा की मी सगळं पॅक करून गेली होती तरी धूळ कुठून येते, काय येते काय माहीत. तर आता हे सर्व आवरून घ्यावं लागणार आहे. तर बाहेरची पण इकडची किचनची बाल्कनी पण खूप धुळेने भरलेली होती. तर घरातले पसारा, कपडे, बॅग्स हे सर्व खूप होते, खूप म्हणजे अनपॅक करायचे होते आता. आणि ही बघा ए बॅग, तर एका बॅगमध्ये तर मी फक्त कपडे धुवायचं सामानच ठेवलं होतं, जे काही कपडे आहे. तर सगळे हे जे काही कपडे आहे सर्व आता धुवायचेच आहेत. तर यानंतर मी एक एक काम करून घेतलं आहे सर्व. तर आम्ही तिघं मिळून पण, म्हणजे मी, श्रीजी आणि प्रभूजी, आम्ही तिघंही मिळून थोडे थोडे काम करतो घरातले. तर मधामधा श्रीजी पण डिस्टर्ब करतो, पण तो पण एक दोन कामाला हेल्प करतोच. तर
हरे कृष्णा, सर्वांना सुप्रभात. तर कसे आहात सर्वे? <coughs> I hope सर्वे बरे असेल, आनंदित असेल. तर आता आम्ही आलो आहेत. काल आम्ही रात्री 12 वाजता घरी पोहोचलो. माझा आवाज थोडं बसलं आहे. ॲक्च्युली आमच्या सर्व ग्रुपमधले सगळ्यांचंच थोडं <clears throat> कोणाला सर्दी, कोणाला आवाज गळा, म्हणजे ते पाण्याचं थोडं बदल झाल्यामुळे तर माझाही थोडा आवाज इथे बसलेला आहे. <coughs> तर आम्ही रात्री आल्यानंतर आम्ही बॅग ठेवल्या आणि तसंच झोपलो आणि सकाळी उठलो आम्ही 8 वाजता. तर उठल्या उठल्या आता तुम्हाला दाखवेलच घरातला पसारा काय आहे आणि घरात किती धूळ जमली आहे ती. तर हे मी आता थोडं डोक्याला तेल लावून घेतलं आहे, कारण खूप ड्राय झाले होते केस. सो आता हेअर वॉश करायचं आहे म्हणून थोडं ऑइलिंग केलं केसाला. आणि तुम्ही बघू शकता यमुना मातेने आमच्यावर किती कृपा केली आहे. आम्ही पण काळे सावळे झालो आहोत यमुना मातेच्या जलसारखे. तर पण या सर्व गोष्टीमध्ये कुठे ना कुठे खूप आनंद आहे. आम्हाला खूप बरं वाटलं वृंदावन यात्रेमध्ये. तर चला आता हे घरचं थोडं आवरूया, तुम्हाला दाखवतेच स्टेप बाय स्टेप. तर मी आणि प्रभूजी आमचे मिळून आम्ही सर्व आवरणार आहोत, कारण एकटीने एवढं पॉसिबल नाही आहे. आणि थोडंफार आमचा श्रीजे पण आम्हाला मदत करतो.
तर करूया आता घरची साफसफाई. चला, हरी बोल.
तर मी घरातलं आवरत होती, तर या दोघांनी जे काही शूज चप्पल्स होते ते सर्व साफ करून घेतले, कारण धुळेने खूपच खराब झाले होते. श्रीजे इथे माझी चप्पल साफ करतोय बघा, ब्रशने घासते. त्यानंतर दोन्ही बाल्कन्या प्रभूजींनी साफ करून घेतल्या होत्या, झाडून पुसून पाणी वगैरे टाकून. आणि मी मशीनला कपडे लावले होते, तर जे कपडे सुकले होते ते काढले आणि स्टँडवर वाळत घालून टाकले. तर सर्व कपडे जेवढे पॉसिबल झाले तेवढे लावले होते मी. आणि हे बघा, इथे सर्व चप्पल्स वगैरे धुवून झाले आहे. आणि ते झाड आमचे सुकून गेले होते, कारण पाणी टाकायला कोणी होतं नाही. तर कपडे वगैरे सगळे वॉश केल्यानंतर मी काही बाहेर टाकले वाळू, काही स्टँडवर टाकले होते. आणि घरातलं हळूहळू आवरत आवरत वेळ झालाच होता, जवळपास 4-5 तास लागले मला आवरायला. इथे माझे कपडे सगळे धुवून झाले होते, मग मी ते बाहेर आणून टाकले वाळू. श्रीजेला मॅगी खायची होती, तर आम्ही मॅगी वगैरे करून दिली होती त्याला, त्याचा ब्रेकफास्ट झाला होता. त्यानंतर हे बघा, कपडे तेवढे आणखी बाकीचे धुवायचे. तर काही काही कपडे जे धुतले होते ते मी घडी करून अलमारीमध्ये ठेवले ड्रॉवरमध्ये. त्यानंतर इथे आता मला ही रूम साफ करायची होती हॉलची. तर इथे सगळं पहिले व्यवस्थित उचलवाचल करून ठेवलं सामान, जे काही कपडे जे धुवायचे होते ते मशीनमध्ये टाकले आणि जे घडी करून ठेवायचे ते ते ड्रॉवरमध्ये नेऊन ठेवले. जे कचरा वगैरे एका ठिकाणी जमा केला आणि सगळं म्हणजे आवरून ठेवलं. त्यानंतरच झाडायला सुरुवात केली, कारण एक एक उचलायला वेळ लागतोच. सो घरातलं एक एक आवरतपर्यंत भरपूर वेळ लागतो आणि कंबर तर जातेच जाते, पण सगळं आवरायचंही होतं, कारण आम्हाला 2-3 दिवसानंतर परत नागपूरलाही जायचं होतं, कारण माझ्या भावाच्या मुलीचं बारसं होतं. सो आम्हाला नागपूरलाही जायचं होतं, तर घरातलं सर्व आवरायचं होतं. तर पटापट पटापट सगळं साफसूफ केलं, झाडू लावला, धूळ होती ती पुसून घेतली आणि व्यवस्थित सगळं आवरून कपड्यांची घडी करून जे काही कपडे धुवायचे ते मशीनला टाकले आणि बाकीचे ड्रॉवरमध्ये नेऊन ठेवले. सो घरातला पसारा तर आपण डेली साफ करतोच, पण जर कुठे आपण फिरायला गेलो, जसं आता आम्ही दर्शनाहून आलो, यात्रेहून, या वृंदावनवरून, तर डबल टिबल पटीने आपल्याला ती साफसूफ करावं लागते. आणि सगळ्यात जास्त म्हणजे कपड्यांचाच खूप मोठा बाजार असतो, तोच आवरायला खूप वेळ लागतो. घडी करा, कुठले धुवायचे ते बाजूला काढून ठेवा, जे धुतले आहे ते व्यवस्थित ठेवा. आणि बॅग्स तर साईडला असतातच, बॅग्सचं परत लावणं काढणं ते पण असतं. तर इतक्या दिवसानंतर घरात झाडू वगैरे लावणं, आता कचरा खूप होता आणि मेन म्हणजे धूळ खूप जमा झाली होती, कारण हिवाळ्यामध्ये धूळ खूप असते. तर इथे धूळ आणि हे आम्ही थोडाफार व्हॅक्यूम पण लावला होता आणि काही कचरा झाडूनही साफ केला होता. तर.
मधामधा श्रीजे पण थोडा त्रास देतो, पण त्याला थोडं सांगितलं तर तो ऐकतो पण लवकर. आणि मग त्याला एका ठिकाणी बसवून ठेवलं, त्यामुळेच मला पटापट काम आवरायला होतं. तर एक एक रूम मी आज साफ करून घेतली होती. तर पहिले हॉलचं सर्व आवरून घेतलं होतं. तर इथे हॉलचा झाडू वगैरे झाला होता, त्यानंतर पोछा वगैरे मारून घेतला होता. तर श्रीजेला म्हटलं एका ठिकाणी बस, किंवा तो जेव्हा मी पोछा लावत असते तो खालीच सायकल चालवत असतो, त्याची सवय आहे ती. तर त्याला एका ठिकाणी बसून ठेवलं आणि मी पहिले हॉल साफ करून घेतला. त्यानंतर इथे माझा आता हॉल, बाल्कनी, सगळे कपडे वगैरे हे साफ करून झाले होते. तर आता हॉलची झाल्यानंतर मला आता बेडरूमची साफसफाई करायची होती. तर इकडे मी जे काही बेडरूमचा पसारा होता मग ते हॉलमध्ये नेऊन ठेवला, जसं बॅग्स वगैरे आहे. तर या बॅग्स वगैरे आणि कपडे हे जे दिसते ते धुतलेले आहे सर्व कपडे. तर सगळे बॅग्स वगैरे मी मग इथे हॉलमध्ये आणून ठेवले होते. आणि ही ग्रीन बॅग आहे, याच्यामध्ये सगळे धुण्याचे कपडे आणखी बाकीच होते, तर मी ते बॅगमध्येच ठेवले. परत तिला दुसऱ्या दिवशी धुणार आहेत कपडे, कारण एका दिवशी मशीनला इतके 2-3दा मशीन लावणं पॉसिबल नाही आहे. तर आता इथे हॉल बघा किती चकाचक क्लीन झाला आहे, खूपच छान वाटते, आता फ्रेश एक वाईब्स येते. तर इथे हॉल झाला आहे. आता मी इथे बेडरूमचा पसारा आवरत आहे. तर जे कोणी नवीन असेल त्यांना सांगू इच्छिते की हे आमचं रेंटचं घर आहे. तर आम्ही 2 BHK अशा फ्लॅटमध्ये राहतो. तर हे फ्लॅट तर नाही आहे, इंडिव्हिज्युअल घरच आहे. सो आम्ही इस्कॉन मंदिराजवळच राहतो. तर इथे आता मला सर्व बेडरूमचा पसारा आवरून घ्यायचा आहे. आणि एका रूममध्ये आम्ही पूर्ण म्हणजे भगवंताचं केलं आहे, तिथे जे काही अल्टर आहे छोटंसं, तर तिथलं सर्व काही प्रभूजी करतायत आहे. आणि मला हॉल, किचन आणि बेडरूम असं 3-4 साफ करून घ्यायचे होते रूमा. त्यानंतर आता इथे बेडरूमचं पण मी सगळं आवरून ठेवलं कपडे, त्यानंतर झाडायला घेतलं. तर इथे कचरा धूळ खूप होती, त्यामुळे हळूहळू एक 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 उचलून ठेवा, त्यालाही खूप वेळ लागतं. तर आवरून घेतलं पटापट आता कसं तरी. आणि तब्येत पण खराब होती, कारण वातावरण थंडीमुळे थोडं आपलं असते चेंज, आपल्याला नाही सूट होत. तर इथे आमचंही तेच हाल होतं, आम्हालाही सर्दी, ताप आणि खोकला आणि मेन म्हणजे आवाज खूप बसलेला होता, गळा खूप दुखत होता. पण आम्हाला करायचं होतं, आवरायचं होतं, कारण 2 दिवसानंतर परत आम्हाला जायचं होतं. सो इथे बघा, ही आहे अल्टरची रूम. इथे प्रभूजीचं फक्त ऑफिस असतात आणि हे एका साईडला अल्टर आहे. तर इथे भगवंताचं सर्व स्नान वगैरे आवरून झालं होतं. आम्ही सगळं ते जे काही बेडशीट टाकले ते सगळं बदलवून घेतलं होतं, दुसरं घातलं होतं.
तर त्यानंतर इथे प्रभूजींनी जे काही भगवंताचे भांडे, ग्लास वगैरे सगळं घासून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये भगवंताला पिण्यासाठी पाणी वगैरे भरलं होतं आणि मग मी किचनचं इथे आवरून घेतलं होतं. किचनचाही पसारा खूप होता, भांडी वगैरे. पण एका दरम्यान बरं होतं की आपण जायच्या पहिले जर थोडीफार किचन आवरून ठेवली, जसं जी काही भांडे घासून ठेवले, तर नंतर येता वेळेस आपल्याला तेवढा त्रास नाही होत. तर इथे एका साईडला मग मी पटकन श्रीजीला आंघोळ पण घातली होती. श्रीजीचा ब्रश, आंघोळ, त्याला कपडे घालून दिलं. याच्यात पण अर्धा तास जातोच. तर इथे कॅमेरा चालू होता म्हणून श्रीजी बघत होता वारंवार फोनमध्ये. पटापट पटापट श्रीजीचं आवरून दिलं मी. त्यानंतर मग आम्हाला जे का घरातली कामं करता करता उशीर झालाच होता. तर प्रसादासाठी आम्ही भगवंताला थोडाफार गोड शिरा असं केला होता आणि मग आम्हाला प्रसाद घ्यायचा होता आणि कामं करून करून आम्हाला 2 वाजले होते. तर आम्ही मग इस्कॉनच्या गोविंदांमध्ये गेलो होतो. तर हे भगवंतासाठी जे काही आणलं होतं वृंदावनवरून प्रसाद वगैरे ते भगवंतांना ऑफर केलं. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता आम्ही गोविंदासमध्ये निघायला गेलो. तर इथे ही आमची स्कूटी. तर आता आम्ही चाललो गोविंदाज रेस्टॉरंटमध्ये. तर आम्ही जिथे राहतो तिथून तर मंदिर हे जवळपास 800 ते 900 मीटर अंतरावरच आहे, जवळ आहे आमच्या घरापासनं. आम्ही मंदिराच्या बाजूलाच घर पण घेतलं आहे, ते तुम्हाला येत्या नवीन व्लॉगमध्ये दिसेलच की आम्ही कुठे घर घेतलं आहे, काय घेतलं आहे. तर व्लॉग बघत राहा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर कोणी नवीन असेल तर. तर श्रीजेनी एवढा मोठा डोसा ऑर्डर केला होता. तर हा होता पेपर डोसा. आम्ही भाजी आणि मिक्स व्हेज अशी चपाती वगैरे बोलवली होती. तर त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर रात्रीचा भोग भगवंताला ऑफर केला आणि आम्ही पण जेवलो. तर आजचा व्लॉग इथेच संपते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.